नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. 2019च्या विधानसभा निवडणुकीसाठी दोन्ही म्हणजे महायुती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षापुढं पेच प्रसंग निर्माण झाला होता. कोणाला उमेदवारी द्यावी, कोण उमेदवार निवडून येऊ शकेल, यावर भाजप आणि शिवसेनेचं फारच मंथन पण झालं. कारण होतं ते 2009ची विधानसभा निवडणूक जिंकणारे, 2014च्या विधानसभा निवडणुकीत पराभूत होणारे असे ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी 2019 मधील लोकसभा निवडणूक जवळपास 1.25 लाखाच्या पेक्षा अधिक मताधिक्यानं जिंकली. त्यामुळे इथं उमेदवारी कोणाला द्यावी? जे पवनराजे यांचे जवळचे, या घराच्या जवळचे, त्यांच्या सगळ्यांच्या मते एकतर डॉक्टर जयप्रकाश राजे निंबाळकर किंवा सर्वांच्या वहिनी आनंदी देवी राजे निंबाळकर या दोघांपैकी कोणाला तरी उमेदवारी द्यावी असं अनेकांचं मत होतं. पण 2014 नंतर आपल्या पराभवानंतर आपल्या सोबत सतत राहिलेले, पूर्वी राष्ट्रवादीत असताना ज्यांनी आपल्या वडिलाच्या विरोधात प्रकाशक म्हणून पुस्तक काढलेले आणि ज्यावेळी वाघोली आपलं सांजा सारोळा या मतदारसंघातून राष्ट्रवादीनं आदित्य जीवनराव गोरे यांची उमेदवारी पक्की केल्यानंतर शिवसेनेचा रस्ता धरणारे कैलास बाळासाहेब घाडगे पाटील यांनाच उमेदवारी द्यायची असं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी ठरवलं होतं. आणि त्यांनी आपल्या पक्षासमोर जो त्यांचा प्रस्ताव मांडला आणि तिथं हेच कसे योग्य आहेत हे त्यांनी दाखवून दिल्यामुळं या निवडणुकीत शिवसेना, एकत्र शिवसेना त्यावेळेस होती, शिवसेनेनं कैलास बाळासाहेब घाडगे पाटील यांनाच अधिकृत उमेदवारी दिली. यावेळी शिवसेना भाजप एकत्र होती आणि इकडं राष्ट्रवादी आणि काँग्रेसची पण आघाडी होती. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं संजय प्रकाश निंबाळकर यांना उमेदवारी दिली. या दोघात अगदी काटेकी लढत झाली, घासून ही निवडणूक झाली. तरीही कैलास बाळासाहेब घाडगे पाटील हे जवळपास 17,000च्या अधिक मताधिक्यांनी या निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना सल्ले आणि काही बोलणारे लोकही अनेक काही त्यांना बोलली असतील, पण ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी त्यांना पक्षात प्रवेश घेताना दिलेला शब्द पाळला. त्यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली. त्या मतदारसंघातून कैलास घाडगे पाटील जिल्हा परिषदेलाही विजयी झाले आणि ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी विधानसभेचा म्हणून शब्द दिला होता आणि विधानसभेमध्ये पण धाराशिव कळंब मतदारसंघातून कैलास घाडगे पाटील विजयी झाले आणि दिलेला शब्द मी पाळतो आणि त्यासाठी परिश्रमही घेतो हे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी दाखवून दिलं. आज तुर्तास एवढंच, धन्यवाद. 2019च्या निवडणुकीत कैलास बाळासाहेब घाडगे पाटील, संजय प्रकाश राजे निंबाळकर आणि बाकी इतर उमेदवार रिंगणात होते. मात्र या निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी जी लावलेली प्रचाराची यंत्रणा होती त्यामुळं कैलास घाडगे पाटील हे 17,000पेक्षा जास्त मताधिक्यानं या निवडणुकीत विजयी झाले आणि पक्षाला दिलेला शब्द, कैलास घाडगे पाटील यांना दिलेला शब्द, त्यांच्या नातेवाईकांना दिलेला शब्द ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी 100% तंतोतंत पाळला, हेच ह्या निवडणुकीतून दिसून आलं. आज तुर्तास एवढंच, धन्यवाद.